चहा हे भारतीयांच्या आवडीचे पेय आहे. काही लोकांची सकाळ चहाच्या कपाशिवाय पूर्ण होतच नाही. चहा नाही पिले तर त्यांना काहीतरी चुकल्यासारखे वाटते आणि दिवसभराची कामेही नीट होत नाहीत. पण दूध आणि साखर एकत्र मिसळल्यास त्याचे आरोग्यावर गंभीर परिणाम होतात. दोन हजार वर्षांपूर्वी भारतातीलच बौद्ध भिक्षूंनी चहाचा शोध लावला. पण तेव्हा त्यांनी चहा ही वनस्पती औषधी म्हणून वापरली होती. झोप येऊ नये म्हणून बौद्ध भिक्षू चहाची पाने चावायचे. ते बुशची पाने चावत असत. ही पाने चावल्यानंतर त्यांना झोप येत नसे. ती जंगली चहाची पाने होती. त्यानंतर इतर लोकही ती पाने चावू लागले आणि लोक ही पाने वाटून त्याचे काळे पेय बनवून प्यायचे. आपले पूर्वज चहा मसाला चहा बनवायचे. त्यात आलं, इलायची, अश्वगंधा, तुळशीची पाने, गवती चहा असे औषधी गुणधर्म असणाऱ्या वनस्पती असायच्या. भारतीय लोक दुधाचा चहा पितच नव्हते. चहा हा इंग्रजांनी भारतात आणला, पण इंग्रजही चहात दूध टाकून पित नव्हते. ते विना दुधाचा चहा प्यायचे. नंतर भारतीय लोकांनी चहात दूध टाकून तो प्यायची सवय लावली. आता चहा हे भारतीयांचे सर्वाधिक आवडीचे पेय बनले आहे. दूध आणि साखरेच्या चहामुळे खूप साईड इफेक्ट्स होतात. दूध प्लस साखर प्लस चहा पावडर असा उकळलेला चहा आपल्या शरीरात कफ, वात, पित्त वाढवतो आणि हा उष्ण गुणधर्माचा असतो. सकाळी रिकाम्या पोटी कधीही चहा पिऊ नये. जेव्हा आपण रिकाम्या पोटी दूध साखरेचा चहा पितो तेव्हा तो चहा आपल्या जठरातील पाचक रसात मिसळतो. त्यासोबत चहाची अभिक्रिया होते. चहातील टॅनिन घटक डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये अडथळा आणते. आपले पाचनतंत्र बिघडते. पित्ताचा त्रास वाढतो. त्यामुळे डोकेदुखी, मळमळणे, पोटफुगीचा त्रास होतो. चहामुळे आम्लपित्त वाढते. त्यामुळे अल्सर, अन्ननलिकेचा कॅन्सर होऊ शकतो. दुधाच्या चहामुळे भूक लागत नाही. त्यामुळे विकनेस येतो. दुधाचा चहा रक्ताची आम्लता वाढवतो. दुधाच्या चहामुळे हाडे आतून पोकळ बनतात आणि हाडे ठिसूळ होतात. चहामुळे सांधेदुखीचा त्रास उद्भवतो. चहामुळे आपल्या रक्तवाहिन्या आकुंचन पावतात. त्यामुळे रक्तदाब म्हणजेच बी पी वाढतो आणि हार्ट अटॅकचा त्रास उद्भवू शकतो. तसेच चहात साखर असते, त्यामुळे डायबेटीज होण्याची शक्यता वाढते. टपरीवरचा चहा हा ॲल्युमिनियमच्या भांड्यात वारंवार उकळतात. ॲल्युमिनियम धातूचा खाद्यपदार्थांना आलेला संपर्क अल्झायमर म्हणजेच स्मृतिनाशसारखा गंभीर विकार निर्माण करतो. भारतीय लोकांचा स्मृतिनाश व्हावा म्हणूनच इंग्रजांनी स्वातंत्र्यपूर्व काळात भारतीय कैद्यांना तुरुंगात जेवण्यासाठी ॲल्युमिनियमच्या प्लेट्स वापरात आणल्या होत्या.
तसेच वारंवार उकळलेली चहा पावडर एक प्रकारचे विष बनते. तसेच जास्त उकळल्याने त्यातील कॅफीनचे प्रमाण वाढते व आपल्या बॉडीचे डिहायड्रेशन होते. चहातील कॅफीनमुळे आपल्याला निद्रानाशची समस्या उद्भवते, त्यामुळे आपला मेंदू कमकुवत होतो. चहामुळे बॉडीचे डिहायड्रेशन झाल्याने बद्धकोष्ठता किंवा मलावरोधाचा त्रास उद्भवतो. चहासोबत आपण काही खाद्यपदार्थ खातो. चपाती, बिस्किट, खारी, टोस्ट असे पदार्थ आपण चहासोबत खात असतो. त्या पदार्थामध्ये मीठ असल्यास चहातील साखर व दुधाशी मिठाचा संपर्क आल्याने ते आपल्या शरीरासाठी खूपच हार्मफुल ठरते. सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे दुधातील फॅट आणि साखरेतील कॅलरीजमुळे वजन खूप वाढते, लठ्ठपणा वाढतो. एक कप चहामध्ये पन्नास ते साठ कॅलरीज असतात. दिवसातून तुम्ही जर पाच ते सहा कप चहा पित असाल तर तीनशे ते साडेतीनशे कॅलरीज तुम्ही फक्त चहातूनच घेत असता. काही लोक जेवणानंतर चहा पितात, त्यामुळे शरीरात लोहाची कमतरता भासू लागते. जे लोह जेवणानंतर आपली बॉडी शोषून घ्यायला हवे असते त्या लोहाशी चहातील टॅनिन हा घटक अभिक्रिया करतो. लोह आणि टॅनिन बाइंड होते. आपल्या बॉडीतील लोह कमी होते, त्यामुळे रेड ब्लड सेल्सची संख्या कमी होते व लोहाच्या कमतरतेमुळे ॲनिमियासारखा विकार उद्भवतो, त्यालाच पांडुरोग म्हणतात. आपल्याला चहाची खूप सवय असते, ती सहजासहजी सुटतही नाही. त्यावेळी तुम्ही दूध साखरेचा चहा पिण्याऐवजी कोरा चहा म्हणजेच काळा चहा गूळ टाकून पिऊ शकता किंवा ग्रीन टी पिऊ शकता किंवा तुम्ही हर्बल टी पिऊ शकता. हर्बल टी घरीच कसा बनवायचा त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. चहा हा दिवसाला दोन वेळेस पिल्यावर दहा रुपये प्रति चहाप्रमाणे वर्षाचे सात हजार रुपये इतका खर्च आपण फक्त चहासाठी करतो. तसेच चहामुळे अनेक विकार उद्भवतात, त्यासाठी लागणारा औषधोपचाराचा खर्च हा वेगळाच असतो. तेव्हा चहा हा वेस्टेज ऑफ मनी आहे. म्हणूनच चहा पिणे सोडा आणि हेल्दी राहा.